फर्दापूर पोलीस ठाण्याच्या वतीने रमजान ईद, गुढीपाडवा, रामनवमी व हनुमान जयंती सणांच्या उत्सवाच्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी दिनेशकुमार कोले यांच्या मार्गदर्शनाखाली पथसंचालन व शांतता कमिटीची बैठक संपन्न. आज दिनांक 30 मार्च दुपारी 2 वाजून 20 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, फर्दापूर पोलीस ठाण्याच्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्द ठाणे, फर्दापूर व सावळदबारा परिसरामध्ये शांतता समितीची बैठक व तसेच पोलीस ठाणे फर्दापूर यांच्या वतीने पथसंचालन घेण्यात आले आहे. सदरील पथसंचालनमध्ये 12 अंमलदार, 23 होमगार्ड व RPS platoon क्रमांक एचे 10 जवान हजर होते. सदरील पथकाने फर्दापूर, ठाणा, सावळदबारा ठाणा परिसरामध्ये पथसंचालन व शांतता समितीची बैठक उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेशकुमार कोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे व फर्दापूर पोलीस ठाण्याचे कर्मचाऱ्यांची यावेळेस उपस्थिती होती. सदरील पथकाच्या वतीने पथसंचालन घेण्यात आले. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेशकुमार कोले यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे अंतर्गत विविध गावांमध्ये शांतता समितीची बैठकही घेण्यात आली, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.